देता यावे हसू निरभ्र अकलंकित निरागस तान्ह्याच्या आनंदा इतके सहज कोवळे. देता यावे हसू निरभ्र अकलंकित निरागस तान्ह्याच्या आनंदा इतके सहज कोवळे. देता यावे हात, देता यावे हात निर्हेतुक आश्वासक स्वतःला स्वतःचा आधार देण्याइतके स्वाभाविक मोकळे. देता यावे शब्द, देता यावे शब्द अम्लान निसंशय आयुष्याच्या पायाशी जगणारे निरहंकार. देता यावे हृदय, देता यावे हृदय अपार निरामय दयाघनाच्या दारापाशी पोचवणारे निराकार. मंडळी, अरुणाताई ढेरेंची ही अतिशय सुंदर अशी रचना. खरं तर रोजच्या जगण्यामध्ये आपल्यासारख्यांना इतकं सुंदर जगणं अवघड असतं, पण या अवघडालाही सोपं करत काही मंडळी मात्र असं नितांत सुंदर आयुष्य जगत असतात. तुम्हाला साधारण कल्पना आली असेलच मी कोणाबद्दल बोलतीये. काही काही वेगवेगळ्या कारणांनी परावलंबी आयुष्य जगणाऱ्या व्यक्तींची अतिशय मनापासून हृदयापासून सेवा करत त्यांच्यावर स्नेहाची सावली घालणारे डॉक्टर बालाजी आसेगावकर, डॉक्टर शिल्पा आसेगावकर आणि स्नेह सावलीची अख्खी तमाम टीम ह्यांच्याबद्दल मी बोलतीये. मंडळी, या सगळ्या लोकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. धन्यवाद. स्नेहसावली. खरं तर स्नेहसावली हे नाव आता संभाजीनगर या शहरापुरतं मर्यादित राहिलंच नाहीये. स्नेहसावली हे नाव आता शहर, राज्य आणि देशाच्या पलीकडे गेलेलं आहे आणि अर्थातच या गोष्टीचा आपल्या सगळ्यांना खूप अभिमान आहे. मंडळी, स्नेहसावलीबद्दल अगदी थोडक्यात सांगायचं तर छत्रपती संभाजीनगर येथील स्नेहसावली केअर सेंटर ही सामाजिक संस्था परावलंबी व्यक्तींची शुश्रूषा करणारी एक उत्तम संस्था आहे. गेल्या 5.5 वर्षांपासून दीर्घ आजारांनी ग्रासलेल्या व्यक्तींना शास्त्रशुद्ध पद्धतीने शुश्रूषा देण्याचं विधायक काम अत्यंत सेवाभावी आणि समर्पित भावनेनं इथं केलं जात आहे. संभाजीनगरच्या काही डॉक्टरांनी निस्वार्थ भावनेनं सुरू केलेल्या या निवासी केंद्रामध्ये एकाच छताखाली नर्सिंग केअर, फिजिओथेरपी, समुपदेशन, आरोग्यदायी आहार यासोबतच मानसिक आरोग्य उत्तम राखण्यासाठी विविध उपक्रम घेतले जातात.
आतापर्यंत साधारण 1000पेक्षा जास्त गरजूंनी या प्रकल्पाचा लाभ घेतला असून सध्या वेगवेगळ्या वयोगटातील 55 परावलंबी व्यक्ती इथे वास्तव्यास आहेत. याकरता डॉक्टर्स, प्रशिक्षित परिचारिका, केअर गिव्हर इथे 24 तास कार्यरत असतात. निराधार, गरीब आणि गरजू रुग्णांची पूर्ण आर्थिक आणि इतर जबाबदारी ही संस्था घेतेच, पण इतर रुग्णांसाठी सुद्धा नाममात्र दरात ही सुविधा उपलब्ध आहे.